पहिलं तर अ, पत्रकार दिनाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. झुंजारवीरच्या आपल्या टीमला पण शुभेच्छा देतो. आज अ, झुंजारवीरचं स्वतःचं स्टुडिओ आणि स्वतःचं आज अ, कार्यालय इथं अ, म्हणजे राहुल, तुम्ही आणि तुमच्या सहकार्याने सुरू केलंय, त्याबद्दल हे आहे. आणि आता आपण उद्घाटनाच्या वेळेस जे म्हणले की ग्रामीण भागातनं येऊन सातारमध्ये, शहरामध्ये आपलं नाव, आपलं अ, सगळी ओळख निर्माण करणं ही थोडं अवघड असतं, पण ते तुम्ही केलं. आज अ, साप्ताहिक झुंजारवीर हे अतिशय चांगलं अ, याचं काम चाललंय, चॅनलचं काम चांगलं चाललंय. अ, नेहमीच अ, ज्या काही सामाजिक अ, गोष्टी आहेत, राजकीय गोष्टी आहेत, या स्पष्टपणे आणि परखडपणे मांडण्याचं काम आपण केलंय आणि मी झुंजारवीरच्या सर्व टीमला भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो. अ, पत्रकार दिनाच्या परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आभार आहे भाऊ.